Nitesh Rane, तुला चॅलेंज करतो, ज्यावेळी तू सोलापुरात येईल ना, तुला नागडा करून मारल्याशिवाय राहणार नाही. तुला नागडा करून मारेन. पाळीव कुत्रा आमदार नितेश राणे, नालायक महाराज म्हणून असं मी जाणून बुजून उल्लेख करतो. रामगिरी महाराज गालबोट लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी हा कुत्रा आमदार नितेश राणे करतोय. आणि मशिदीमध्ये घुसून मारण्याची तू जो भाषा करतो नितेश, तुझी लायकी नाही. तुला कळेल मुस्लिम समाज काय आहे. 3 दिवसापूर्वी अहमदनगर इथे हिंदू आक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या भाषणाप्रसंगी भाजपाच्या एका मोठ्या नेत्यांचा पाळीव कुत्रा आमदार नितेश राणे यांनी एका नालायक महाराज म्हणून असं मी जाणून बुजून उल्लेख करतो, रामगिरी महाराज यांनी सुद्धा आमच्या पैगंबरविषयी चुकीचं वक्तव्य केला होता. रामगिरीजी महाराजांच्या विषयी कोणी टिप्पणी केली किंवा मुस्लिम समाजाने रामगिरीजी महाराजावर काय बोललं तर मशिदीत घुसून मुस्लिम समाजाला बाहेर काढून आम्ही मारू, असं बेताल वक्तव्य नितेश राणे यांनी अहमदनगर येथे भाषणादरम्यान केलेला होता. प्रथमतः मी सोलापूर शहराच्या मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निंदा करतो, निषेध करतो. गेल्या 25-26 वर्षापासून आम्ही व्यवसाय करतो. त्या व्यवसायामध्ये सुद्धा हिंदू लोकांच्या बरोबर आमची ना गुण्यागोविंदाचे आमचे संबंध आहेत, व्यवहार आहेत. पण आम्ही कधी तू हिंदू मी मुस्लिम किंवा मी मुस्लिम तू हिंदू असं कधी वापरलो नाही. महायुतीला गालबोट लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी हा कुत्रा आमदार नितेश राणे करतोय. आणि मशिदीमध्ये घुसून मारण्याची तू जो भाषा करतो नितेश, तुझी लायकी नाही, तुझी लायकी नाही. तू मशिदीत घुसण्याची भाषा जे करतो ना, मशिदीच्या समोरनं जर तू चालत गेला ना, तुला कळेल मुस्लिम समाज काय आहे. आणि खरोखरच तुझ्या असेल तर मशिदीसमोर तू येऊन दाखव. आणि यापूर्वीसुद्धा सोलापूर शहरामध्ये येऊन असंच जातीय तेढ निर्माण करण्याचा तू ज्यांना प्रयत्न केला होता, सोलापुरात येऊन तू ज्यांना बुलडोजरची भाषा तू ज्याने वापरली होती, या चॅनलच्या माध्यमातून नितेश राणे तुला चॅलेंज करतो, ज्यावेळी तू सोलापुरात येईल ना, तुला नागडा करून मारल्याशिवाय राहणार नाही, तुला नागडा करून मारेन.
Maazha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Maazha Solapur news channel.